हाय, आपण आज बनवणार आहोत बटाटे चटणी आणि मसाला पुरी. चला, आपण आधी कुकरमध्ये पाणी घेतलं. पाण्यामध्ये आपण बटाटे टाकून घेऊया आणि ते बटाटे आपण उकडायला ठेवून देऊया गॅसवर. आता गॅस कुकरचे झाकण लावून घेतलं आणि त्यानंतर त्याला अगदी म्हणजे 3-4 शिट्ट्या होऊ द्यायच्या. मग आपण एकीकडे आता मसाला पुरी घेण्यासाठी मी 4 वाट्या पीठ घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं, त्याच्यामध्ये तीळ टाकून घेतली, ओवा टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर तीळही आपण त्याच्यात ॲड केलेली आहे. आणि त्यानंतर आपण लसण, कोथिंबीर, जिरं आणि काय अद्रक असं पेस्ट करून घेतली थोडं पाणी टाकून आणि तेही त्यात ॲड केलेलं आहे. आणि मग नंतर आपण हळद आणि आपल्या अंदाजेनुसार तिखट टाकून घेतलं आणि पीठ आपण मळून घेतलं आहे. एकदम छान समोशीत पीठ आपण मळून घेतलेलं आहे. आता पुढची प्रोसेस आपली अशी आहे, आपण पीठ मळल्यानंतर आपण एकाकडे बटाट्याची चटणी करायला घेऊया. आपण उकडून घेतलेले बटाटे मॅश करून घेतलेले आहे. तेल घेतलं, हळद, मीठ घेतलेलं आहे, थोडासा गरम मसाला, मिरची, लसण, कांदा आणि जिरं, मोहरी असं आपण घेतलेलं आहे. एकीकडे आपण तेल ठेवलेलं आहे तापवायला, त्यामध्ये आपण तेल टाकलं. तेल गरम झालं की त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी चांगली तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरं टाकूया. जिऱ्याला पण मस्त छान असं तडतडू दिलेलं. मग त्याच्यानंतर आपण लसण टाकला. लसण नंतर आपण त्यामध्ये मिरची टाकली. मिरचीनंतर आपण त्याच्यामध्ये कांदा ॲड केला आणि ते चांगलं एकजीव होऊ द्यायचं. मस्तपैकी असं झाल्यानंतर चांगलं असं हलवून घ्यायचं आणि तो कांद्याचा कच्चापणा जावंच तर आपल्याला त्याला चांगलं शिजू द्यायचं आहे. अगदी मंद आचेवर गॅस ठेवायचा आणि तो कांदा शिजू द्यायचा. तसं केल्याने कांदा खूप छान शिजतो आणि कच्चटवट पण नाही राहत आणि कच्चाही नाही राहत, वासही नाही येत आणि कच्चा पण नाही राहत आणि खायला छान लागतो, दाताखाली पण नाही येत. त्याच्यामध्ये आपण हळद आणि थोडासा गरम मसाला आपण त्यात ॲड करून घेतलेला आहे. थोडंसं तेलामध्ये ते परतून घ्यायचं. मग आपण जे बटाटे मॅश केलेले होते ते त्याच्यामध्ये टाकले आणि त्याच्यावर मीठ टाकून घेतलं. ते सर्व आता आपण एकजीव करून घेऊया. आता त्यात थोडी आपण मस्त कोथिंबीर टाकली आणि मग ते मस्त हलवून घेऊया. मस्त आपण हलवून घेऊया, एकजीव करून घेऊ मस्तपैकी मसाला, जेणेकरून पूर्ण बटाट्याच्या चटणीला ते पूर्ण लागलं गेलं पाहिजे. एकदम अशी छान आपली बटाट्याची चटपट आणि एकदम छान अशी चटणी झालेली आहे. आणि त्यावर थोडंसं आपण असं कोथिंबीर टाकलेलं आहे, जेणेकरून एकदम मस्त दिसते आहे आणि खायला एकदम स्वादिष्ट लागते. एकीकडे आपण आता पुरीला तेल ठेवलेलं आहे, पुरी तळायला घेऊया. पुरीला मी एक छोटासा गोळा घेतला आहे, तो मी आता लाटून घेते. आपल्याला जशा प्रकारे हवे तशा प्रकारे आपण पुरी आपल्या साईजनुसार, कोणाला छोटी आवडते कोणाला मोठी आवडते, पण मी मीडियम साईजचीच करते. जास्त छोटी किंवा असं मोठी वगैरे नाही करत. असं मीडियम साईजची जे आपण रेग्युलर खातो त्याच साईजची मी पुरी करून घेतली. अशा मी पुरी आता लाटून घेतली आहे. मग आता त्याला आपण तळायला कढईमध्ये टाकली आणि अशा पद्धतीचं आपलं मसाला पुरी आणि बटाट्याची चटणी एकदम टेस्टी आणि छान. आणि हे आपण आपल्या मुलांच्या टिफिनला मॉर्निंगला सुद्धा देऊ शकतो आणि मुलं एकदम अगदी आनंदाने खाऊ शकतो आणि आपण पिकनिकला पण हे घेऊन जाऊ शकतो. इतकं छान आहे आणि टिफिनलाही खूप छान मुलं खातात.